मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी सकाळच्या घाईत पटकन होणारे दोन्हीही पदार्थ तयार आहेत. आजकाल मुलांना सकाळी दोन दोन डबे द्यावे लागतात, लहान सुट्टीसाठी, मोठ्या सुट्टीसाठी. काय करायचं सुचत नाही, म्हणूनच आपण ही सिरीज सुरू केलेली आहे शाळेचा डब्बा, ज्याचा आज दुसरा एपिसोड आहे. ही सिरीज अशीच कंटिन्यू बघायची असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरभरून लाईक्स द्या आणि कमेंट्समध्ये #Sarita'sKitchen लिहायला विसरू नका, म्हणजे मला एक अंदाज येईल आणि मी ही सिरीज अशीच कंटिन्यू पुढे चालवेन. तर आज पण एकदम सोपे पदार्थ दाखवणार आहे आणि ही सिरीज आपण अशा अनुषंगाने करतोय की मुलांना रोजच्या भाज्यांची, पोळीची सुद्धा सवय असावी त्या हिशोबाने. तर पदार्थ पौष्टिक पाहिजे, तुम्हाला करायला सोपे हवेत, सकाळच्या घाईत पटकन होणारे पाहिजेत, सगळ्याच दृष्टीने योग्य सिरीज आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण शाळेच्या डब्याचा दुसरा भाग करतोय आणि आजच्या भागामध्ये आपण करतोय डाळ कोबीची भाजी आणि त्याच्यासोबत पोळी किंवा चपाती. एकदम साधी सोपी पण मुलांना जरूर आवडेल. आणि सकाळच्या नाश्त्यासाठी आपण मुलांना करणार आहोत मोड आलेल्या मुगाचा असा मस्त डोसा. आहे ना मस्त कॉम्बिनेशन? रेसिपीला सुरुवात करूया. तर शाळेचा डबा म्हणजे सकाळच्या घाईत करायचा, मग त्याची सिक्वेन्स कसं असावी जेणेकरून तो पटकन होईल. तर पहिल्यांदा सुरुवात करायची कणकेपासून. कणिक तिंबायची, कुकरमधलं काय असेल तर कुकर वगैरे लावायचा, त्यानंतर सगळं चॉपिंग करून घ्यायचं आणि मग एक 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 फोडणी द्यायला सुरुवात करायचं. तर इथं मी कणिक तिंबून ठेवलेलीच आहे, सगळी चॉपिंग करून घेतली आहे. आता आपण पहिल्यांदा डाळ कोबीची भाजी करूया. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर कोबीच्या भाजीसाठी आपण 2 कप पातळ चिरलेला कोबी घेतला आहे. फोडणीसाठी लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, एक मोठा चमचा भरून बारीक चिरलेला लसूण, 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या चीर देऊन घेतल्या, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, थोडासा बारीक चिरलेला कढीपत्ता, 1 चमचा धणेपूड, चवीपुरतं मीठ, चिरलेली कोथिंबीर आणि 2 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ एक तासभर भिजवून घेतली आहे. साहित्य बघितलं. आता डाळ कोबीसाठी कढईमध्ये घेऊयात 2 टेबलस्पून तेल. आणि हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, फोडणी करूयात. मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्या, कारण कोबीला फार मसाले नसतात, त्याबरोबर मोहरीची चव जास्त महत्त्वाची आहे. मोहरी तडतडली, जिरं घालायचं आहे, चिरलेला लसूण, हिरवी मिरची आणि याला परतून घ्या. कोबी आहे ना, खूप मसाले घातले की चव बिघडते, त्यामुळं कमी मसाल्यामध्येच ते जे मीठ त्याच्यामध्ये छान लागलं गेलं ना की कोबीला चव चांगली येते. आधीच कोबी थोडा उग्र असतो आणि त्यामध्ये आपण जास्त मसाले घातले की अजून चवीला थोडासा उग्र होतो. चला, लसूण छान असा परतलाय, यामध्ये थोडासा चिरलेला कढीपत्ता घालूया, हिंग घालायचा आहे, हळद, याला मिसळून घेऊ आणि यामध्ये भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ घालू. डाळ आता 2 मिनिटं परतून घ्यायची. फोडणीमध्येच मी धणेपूड घालते. धनेपूड तुम्हाला जर वाटतंय, बरेच जण म्हणतात की ताई मी काही केलं तरी भाज्या चवीला चांगल्या होत नाहीत, भाजीमध्ये धनेपूड थोडी वापरा, त्याने बघा भाजीला चव चांगली येते. रस्सा भाजी असेल किंवा कोणतीही भाजी असेल ना तर धनेपूड सगळ्यात शेवटी घालायची. कोबीमध्ये मी फोडणीत घालते कारण कोबीला असं भाज्या पटकन कोट होत नाहीत ना, म्हणून जराशी आधी घातली. आता याला परतून घेतलं, यामध्ये कोबी घालायचा आहे. कोबी असा बघा छान पातळ चिरून घेतलेला आहे, असा मोकळा मोकळा चिरायचा म्हणजे मग नीट परतता येतो आणि चवीलाही चांगला लागतो. भाज्या आपण चिरतो कशा यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि याला चांगलं परतून घेऊ. या फोडणीमध्ये कोबी चांगला मिक्स करायचा. कोबी मस्त परतून घेतलाय, फार आता मसाले जाणार नाहीत. आता फक्त झाकण ठेवायचं आणि 3-4 मिनिटांची वाफ काढायची. किंवा तुम्हाला वाटलं कोबी शिजायला जास्त वेळ लागतोय तर जास्त वेळ ठेवा, फक्त दर 2-2 मिनिटांनी हलवून घ्या. तर एक 5 ते 7 मिनिटं कोबीला वाफ काढली, मध्ये मध्ये एकदा हलवून घेतलं आणि हे घ्या आपली ही मस्त कोबीची भाजी बघा किती मस्त दिसतीये. आणि फोडणीमध्ये आपण जी धनेपूड घातली ना तिच्यामुळे बघा उग्र पदार्थाचा वास कमी होतो, कारण धनेपूड स्वतःच अशी छान अशी हलक्या सुगंधाची असते, चवीलाही छान लागते. कोबी कसा शिजलाय बघूयात. एकदम असं मऊ कोबी शिजवायचा नाही, थोडासा हलकासा कुरकुरीत ठेवायचा. आता दुसरा पदार्थ करायला घेऊ, मोड आलेले मूग आणि पालकाचा डोसा. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. आपल्याला लागणार आहेत 1 कप मोड आलेले हिरवे मूग, अर्धा कप पालक, अर्धा इंच आलं, 1 हिरवी मिरची, 1 टेबलस्पून बेसन, 1 टेबलस्पून तांदळाची पिठी, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. तर आता पहिल्यांदा काय करूयात, आपण जी पालकाची पानं घेतलेली आहेत ती मिक्सरच्या भांड्यात काढू. त्यामध्येच आपल्याला घालायची आहे हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, मोड आलेले हिरवे मूग. खरं तर मी साहित्यात कढीपत्ता लिहिला नाही किंवा दिलेला नाहीये, पण आपण कोबी करताना थोडा उरला होता म्हणून मी घालतेय. आपली सवय नेहमीची. कोथिंबीर घालायची, यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, बेसन घालायचं आणि तांदळाचं पीठ. अगदी थोडंसं पाणी घालू, साधारण एक 2 टेबलस्पून पाणी घातलं आणि याला बारीक वाटून घेऊ. आता इथं मूग मी जे भिजवलेले ते थोडेसे कोरडे आहेत म्हणून मी पाणी थोडं जास्त घेतलं. मूग जर खूप ओले असतील तर सुरुवातीला असेच वाटा, गरज लागली तर पाणी घाला. याला बारीक वाटून घेऊ. आणि हे बघा याला आपण बारीक केलंय, रंग बघा काय सुंदर आलाय. लगेच डोसे करायला घेऊ. आणि हे बघा हे इतपत पातळ ठेवलेलं आहे. पुन्हा मी थोडंसं पाणी वाढवलं आणि तुम्हाला जर वाटलं की डोसा करताना चिकटून बसतोय किंवा नीट होत नाही तर थोडंसं तांदळाचं पीठ वाढवलं आणि लगेच डोसे करायला घेतले चांगलं मिसळून तरी चालेल. तर आता इतपत पातळ पीठ आहे, तवासुद्धा आपला तापलेला आहे, डोसे करूया. तर तव्याला मी आधीच तेल लावून चांगलं टिश्यू पेपरने पुसून घेतलंय. तवा मध्यम गरम झालाय. तवा जर नीट तापला नसेल तर डोसा पसरला जात नाही किंवा खूप कडकडीत तापला असेल तर डोशाचं मिश्रण त्याला पटकन चिकटतं आणि मग डोसा नीट पसरताच येत नाही. आता आपला तवा व्यवस्थित तापलाय, मध्यभागी मिश्रण घातलं, याला पातळ पसरवून घ्यायचंय. तुम्हाला जसं शक्य होईल तितकं पातळ पसरवा. पातळ पसरवला तर डोसा, जाड पसरवला तर धिरडं.
फक्त नाव बदलायचं. चला, डोसा छान पसरलाय. आता गॅस मध्यम करूयात आणि थोडा वेळ डोसा असाच ठेवूयात जोपर्यंत हा वरचा भाग सुकत नाही. तुम्ही जर डोसा सुकायच्या आधीच त्याच्यावर तेल तूप सोडलं तर डोसा नीट भाजला जात नाही, मऊ होतो. त्यामुळे आधी थोडंसं सुकू द्या. हे बघा, हे आता सुकलंय, मग याच्याकडेने तेल सोडायचं. कडेने तेल सोडलं. आता गॅस कमी करूयात आणि डोसा खालून असा तांबूस होईपर्यंत भाजायचा. आपल्या लहान गॅसची आज बर्नर असा फार मोठा नसतो ना, तुम्हाला वाटलं डोसा खूप मोठा आहे तर तवा असा थोडा शिफ्ट करत करत सगळीकडनं एकसारखा भाजून घेऊ. तर हे बघा, हा छान असा खालच्या बाजूने शेकला गेलाय. काढून घेऊया. कडा पण बघा एकदम मस्त अशा मोकळ्या होत आहेत. झाला ना मस्त डोसा. आता वा, वाटतोय का हा पालक आणि हिरव्या मुगाचा डोसा आहे, नाही की नाही? आणि ह्याच्यात आपण फक्त 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 1 चमचा बेसन घातलं आणि बघा छान कुरकुरीत मुगाचे डोसे तयार झाले. आता अजून एक डोसा असाच करूयात. तर दुसरा डोसा सुद्धा इथं मी तयार करून घेतलाय. मुलांना आपण 2 द्यायचे तर 2 देऊ शकतो, किंवा आपल्याला जर मुलं गेल्यानंतर निवांत बसून खायचा तर एक एक्स्ट्रा करायचा. तर इथं आपण हे मुगाचे डोसे केलेले आहेत. त्याच्या आधी डाळ कोबीची भाजी केली. आता पटकन याच्यानंतर लगेच चपाती किंवा पोळी तुम्ही जे म्हणता ते करायचं आणि मुलांचा डबा भरायचा. फक्त डबा भरताना एक लक्षात घ्या की खूप गरम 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 पदार्थ डब्यामध्ये भरू नका, नाहीतर त्याला वाफ कोंडली जाते आणि कधी कधी पदार्थ खराब होण्याची शक्यता सुद्धा असते, कारण असा दमटपणा आतमध्ये तयार होतो ना त्यामुळं. तर अशा पद्धतीने आज आपण अगदी साधा डबा तयार केला, म्हणजे थोडासा छान वेगळा पदार्थ म्हणजे हिरव्या रंगाचा मूग आणि पालकाचा डोसा. यात तुम्हाला पालक नसेल घालायचा, संपूर्ण मूग घातले तरी पण चालेल, किंवा गाजर वगैरे घाला, तुम्हाला जे आवडतं ते. थोडं थोडं प्रमाणामध्ये भाज्या घ्या, बघा किती मस्त डोसा तयार होतो. आणि आपली डाळ कोबीची भाजी करून बघा, कमेंटमध्ये सांगा. आणि अशीच ही सिरीज कंटिन्यू करायची असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.